हो, म्हणजे आपल्या तशी शरीरामध्ये अनेक चक्र असतात, पण आपल्या पाठीच्या कण्यावर जी चक्र आहेत ना, त्यांना आपण गृहीत धरतो. तर त्याच्यापैकी मूलाधार चक्र सगळ्यात पहिलं असतं, नंतर स्वाधिष्ठान असतं, मणिपूर असतं, त्यानंतर अनाहत असतं आणि त्यानंतर इथलं विशुद्धी चक्र असतं. हे 5 चक्र आपले पाठीच्या मणक्यावर येतात आणि त्याच्या पुढे जाऊन आज्ञाचक्र इथे मध्ये येतं. आज्ञाचक्र आणि तिसरा नेत्र हे 2 चक्र आहेत खरे तर, पण बऱ्याच लोकांचा यामध्ये गफलत होते. बरं, बऱ्याच जाणकारांनी लिहितानाही तसंच लिहिलेलं आहे की आज्ञाचक्र आणि तिसरा नेत्र हा एकच आहे, पण मी ते सांगते की तसं एक नाही आहे. आज्ञाचक्र वेगळं आहे आणि तिसरा नेत्र हे दुसरं चक्र आहे, पण ते इतके जवळ आहेत ना की त्याचा जी अनुभूती आहे ती एकसारखी होते आणि त्यामुळे असं वाटतं की आपला तिसरा नेत्र उघडला आहे किंवा आपला आज्ञाचक्र उघडला आहे. आज्ञाचक्र उघडण्यासाठी वेगळी साधना आहे, तिसरा नेत्र उघडण्यासाठी वेगळी साधना आहे. दोघांचे अनुभूती वेगवेगळी आहे साधना काळातली आणि ते ओपन झाल्यानंतरचे जे काही आपल्याला ज्या काही सिद्धी म्हणा किंवा जे काही आपल्याला मध्ये जी काही जाण येते तीही वेगळी आहे. आणि हे आज्ञाचक्र मग ओपन झालं ना की मग तुमच्यामध्ये बऱ्याच सुप्त गोष्टींची वाढ व्हायला लागते. ज्या सुप्त आहेत त्यांना म्हणजे त्या म्हणतात ना की त्या त्या तुमच्या शक्ती तुम्हाला जाणवतात. काही गोष्टी आधीच कळणं, काही गोष्टींच्या इंट्युशन्स मिळणं, काही गोष्टींबद्दल आधीच आपल्याला एखादा भास होणं, त्यानंतर झालेल्या घटना ज्या आपल्यासमोर नाही घडल्या तरीही त्या आपल्याला जाणवणं, कळणं, दिसणं, तर ह्या काही गोष्टी सहज व्हायला लागतात.